नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ग्रामस्थांचे मैदान विकासाकाच्या घशात, ग्रामस्थांकडून आर्थिक देवाणघेवाणचा आरोप. पालघर तालुक्यातील धनसार गावचे मैदान प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधीच्या संगनमताने विकासाच्या घशात घालण्याचा घाट सुरू असून मोठ्या प्रमाणावर आर्थिक देवाणघेवाण झाल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात आलेला आहे. धनसार गावचे मैदान सर्वे नंबर एकशे त्र्याण्णव मध्ये असून या जागेवर काही लोकांनी दावा ठोकून ही जमीन विकासकाला विकण्यात आलेली आहे. याबाबत तहसीलदार आणि नंतर जिल्हाधिकारी यांच्या दालनात सुनावणी करण्यात आलेली असून ग्रामस्थ आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचे बोलले जात आहे. याबाबत हकीकत अशी की धनसार गावातील या मैदानावर काही वर्षापासून क्रिकेटचे सामने खेळविण्यात येत असून आता मैदानाच्या काही भागावर विकासकाने अतिक्रमण केले असल्याचे दिसून आले आहे. धनसार गावकऱ्यांसाठी कुठलेही दुसरे मैदान उपलब्ध नसल्याने ग्रामस्थ या मैदानासाठी आग्रही असल्याचे बोलले जात आहे. ग्रामस्थ विकास भोईर यांनी विकासकाची नमूद जागा ही दुसऱ्या ठिकाणी असून ती जागा सोडून मैदानाची जागा घशात घालण्याचा घाट असल्याचा आरोप करण्यात आला आहे. तसेच नमूद जागेत जाण्यासाठी कागदोपत्री रस्ता उपलब्ध नसल्याचे देखील ग्रामस्थांचे म्हणणे आहे. तसेच त्यांच्या म्हणण्यानुसार मैदान बचावच्या नावावर ग्रामपंचायत निवडणूक जिंकून आल्यावर मैदान विकासकाच्या घशात घातल्याचा आरोपही ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्य यांच्यावर करण्यात आला आहे. ग्रामस्थांकडून लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी, महसूल अधिकारी यांच्यावर आर्थिक देवाणघेवाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे. धनसार ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे जर खेळायचे मैदाने अशा प्रकारे बिल्डरांच्या घशात घालायची असतील तर जिल्ह्यात जिल्हा क्रीडा विभाग बंद करा, जर मैदाने नसतील, खेळायला मैदाने नसतील तर जिल्ह्यात खेळाडू कसे घडतील, असा प्रश्न विचारला आहे. दरम्यान विकासक आवेश सय्यद हायनेस होमगृह प्रकल्पच्या म्हणण्यानुसार आमचे काही म्हणणे नाही, आम्ही सर्व कायदेशीर परवानगी घेऊनच काम केले आहे. ग्रामस्थांचे जर याबाबत काही म्हणणे असेल तर ग्रामपंचायतमध्ये आमचे कागदपत्र दाखल आहेत, आम्हाला बांधकाम परवानगी दिलेली आहे. तसेच ही जागा एन ए असल्याने प्लॅटिनम कंपनीकडून या जागेत जाण्यासाठी रस्ता देखील आहे. ग्रामपंचायत प्रशासनाची प्रतिक्रिया घेण्यासाठी ग्रामपंचायत अधिकारी अदिती संखे आणि सरपंच राखी पाटील यांना त्यांच्या भ्रमणध्वनीवर संपर्क केला असता त्यांनी त्यास उत्तर दिले नाही. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
हा जो हे आहे त्यामध्ये काही ग्रामस्थांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे या प्रकल्पावरती. त्या ग्रामस्थांपैकी आपल्याबरोबर आता विकास भोईर आहेत, त्यांच्याशी आपण याविषयी बोलूया.
विकासजी, हा जो प्रकल्प हा बनवत आहे बिल्डर विकासक, याबद्दल आपण ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, याबद्दल आपण इतके महिने झाले लढा देतात, तर काय आहे हा एक्झॅक्टली मॅटर काय आहे?
बोला. हं, हं, हं. हा ॲक्च्युली हा प्रकल्प जो बनवायला घेतला आहे, हा ही मुळात ही जागाच नाही आहे. ही जागा त्या रिगल कंपनीची जवळ आहे आणि ही दुसऱ्याच ठिकाणी दाखवण्यात येत आहे जागा. तर बिल्डरने सर्व हे फसवून केलेलं आहे, कारण ह्यांना इथे ही म- जागा ही मैदानाची आहे. काशीपाडा मैदान हा आम्ही गेल्या अनेक पन्नास साठ वर्षापासून इथं मुलं खेळतात, क्रिकेट खेळतात आणि तो आज मैदान, ह्या मैदानावर अतिक्रमण करून बिल्डरने खोटे कागदपत्र सादर करून हे साईट चालू केलेली आहे. आणि त्याला गावातले काही अशी ग्रामपंचायतचे सदस्य वगैरे ही ही त्याच्यात सहभागी आहेत त्यांना सहकार्य करण्यासाठी.
आता एका लिडिंग पेपरला एक बातमी आलेली की ग्रामपंचायत जी बॉडी आहे, सरपंच वगैरे जे बसलेले आहेत, हे मैदान बचाव संघर्ष समितीच्या नावावरती बसलेले आहेत आणि ते आता मैदान बचावण्याच्या ऐवजी बिल्डरच्या घशात मैदान घालत आहेत असा आपला आरोप आहे.
हां सर. हां, हो हो, कारण कसं मैदान बचाव ह्या कारणाने इलेक्शन लढवलं गेलं धनसार ग्रामपंचायतीचं आणि गावातल्या सर्व जनतेने त्यांना भरपूर असं मतदान केलेलं आहे.
याबद्दल आपलं काय मत आहे?
मैदान दिलं आणि भरभरून मतदान दिलं आणि सर्वच्या सर्व सीट मैदान बचाव ह्या समितीने मैदानाच्या विषयावर निवडून आले. परंतु ते निवडून आल्याबरोबर त्यांची मतमोजणी झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ते मैदान त्याने कलेक्टरच्या इथून बिल्डरच्या सही देऊन करून टाकला. म्हणजे ही पहिला सेटिंग झालेली होती त्यांची, परंतु गावकऱ्यांना ते काही बिचारांना कळलंच नाही. आज गावकरी डोक्यावर हात मारतात की आमची चूक झाली ह्यांना निवडून देऊन म्हणून.
भोईर साहेब, आपण या याला विरोध करतायत तर याला या जागेत जाण्यासाठी रस्ता वगैरे आहे का? कलेक्टरनी जर एन ऑर्डर पास केलेली आहे आणि आपण पाहू शकता की इकडे आता लोकही राहायला आलेली आहेत.
सर, ह्या जे गृहप्रकल्पाचं काम चालू आहे काशीपाडा मैदानामध्ये, ह्याला कुठल्याही आम्ही जेव्हा माहितीच्या अधिकाराखाली मी पेपर मागवले तर त्याच्यात कुठल्याही प्रकारचा रस्ता दिसतच नाही आहे. आणि हा जो रस्ता साधा त्याने बनवलेला आहे त्याच्यामध्ये सरकारी प्लॉट आहेत, तीन प्लॉट आहेत, एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव आणि एकशे पंच्याण्णव असे हे सरकारी आहेत. आणि त्या सरकारी जागेतून जो वापर करतो त्याने कुठल्याही प्रकारची परमिशन घेतलेली नाही असं मी महसूल मंत्र्यांनाही अर्ज करून दाखवलेला आहे, मी कलेक्टरनाही केलेला आहे, परंतु त्यांनी कलेक्टरने माझा अर्ज कुठलीही सुनावणी न लावता फेटाळून टाकलेले आहे.
त्या पालघर जिल्ह्यात हा जो प्रकल्प चालू आहे गृहप्रकल्प याच्यामध्ये रस्ता नसूनही जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना एन ए ऑर्डर दिलेली आहे. याचा अर्थ आपण पाहू शकता का प्रशासन किती भ्रष्टाचारामध्ये बळबटलेलं आहे आणि विकास भोईर यांनी तसा आरोप केलेला आहे.
गाव आम्ही गावकऱ्याने खूप संघर्ष करत आहोत, तरी आजही तिथे अशा प्रकारे काम चालू आहे ग्राउंडचं. आता ग्राउंड हे राहिलंच नाही, कारण ग्राउंडची हे पिच बसतच नाही त्याच्यामध्ये. तर आता काय करायचं इथल्या ग्रामस्थाने आणि खेळाडू लोकांनी, कारण अनेक वेळा मग ते पैशाचे धाक दाखवून पोलिसांचं वगैरे सर्व हे करून आमच्या इथे ग्रामस्थांना त्रास देतात. बघा,
आता ग्राउंड नाहीये तर खेळाडू आपले होणार नाहीत.
नाही, हा आता क्रीडा विभागाने विचार केला पाहिजे की असे जर ग्राउंडच सर्व जायला लागले तर मग क्रीडा विभागाचं काही इथे कामच राहिलं नाही ना, तेच बंद झालं पाहिजे. कारण असे सर्व ग्राउंड जर बिल्डर लोक बाहेरचे येऊन जर हे करत असतील, त्याच्यावर अतिक्रमण करत असतील, तर मग क्रीडा विभाग हा विभागच बंद करून टाकला पाहिजे आणि बस झालं. आपल्या हे खेळाडू वगैरे निर्माण होऊ नयेत असं शासनाला वाटतं का? हा माझा प्रश्न आहे त्यांना.
भोईर साहेब, आपण आता हा लढा कितपर्यंत देणार आहात?
मी हा लढा शेवटपर्यंत देणार आहे, जिथपर्यंत महसूल खातं जागा होऊन ज्या चुकीच्या परमिशन दिलेल्या आहेत ह्या बिल्डरला ह्या बिल्डरला ते चुकीच्या परमिशन जिथपर्यंत रद्द करण्यात येत नाहीत आणि यांच्यावर तोडक कारवाई करण्यात येत नाही, कारण हे सर्व महसूल खात्याने काही व्यवहार असे केले, आर्थिक व्यवहार, की ते याच्यामुळे आज गावाची अशी विल्हेवाट इथे मैदानात खेळलं जात नाहीये, तिथे गुरं ढोरं चरता आहेत. तर मला तर वाटतं प्रशासनाने याच्यावर पुन्हा फेरविचार करावा. तसं मी प्रशासनाला, महसूल खात्याला कळवलेलं आहे. माझे बऱ्याच वेळा विनंती अर्ज दिलेले आहेत, मी मंत्रालयामध्ये सुद्धा अर्ज दिलेले आहेत, त्याच्यावर कारवाई काही केली जात नाही. तर महसूल खात्याचे जे मेन आहेत ते आमचे अर्ज दिल्यावर ते फेटाळतात, असा सर्व प्रकार चालू आहे. असं का? तर ते याचा अर्थ आम्हाला असा वाटतो की त्यांचं काहीतरी त्याच्यामध्ये आहे हात.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का जिल्हाधिकाऱ्यांनी गावकऱ्यांना न्याय न देता विकासकाला न्याय दिलेला आहे, विकासकाच्या बाजूने झुकतं माप दिलेलं आहे.
हो, शंभर टक्के तसंच झालेलं आहे, तसंच शंभर शंभर टक्के तसंच झालेलं आहे. कारण विकास का हा बलाढ्य श्रीमंत आणि काही गुंड लोक घेऊन येतो. तसे एकदा एका वेळेस त्याने मला ही फालतू नोटीस पाठवलेल्या, ते सर्व माझ्याजवळ आहे. आता बघूया काय सरकार किंवा मी महसूल मंत्र्यांनाही कळवलेलं आहे, काय ते त्याच्यावर ऍक्शन घेतात बघूया. आता पुढे माझा लढा चालूच राहील.